मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कधीकधी आपल्याला आपल्या जीवनाबाबत असे वाटते की जीही आपली जवळची मित्रमंडळी आहे, जे आपले नातेवाईक आहे, जे आपल्यावर खूप प्रेम करतात, मित्रांनो, अशा व्यक्तीच्या संदर्भामध्ये आपण आपले सुद्धा परीक्षण करत असतो आणि तेव्हा आपल्याला वाटते की आपण ही एक व्यक्ती म्हणून त्यांच्यासाठी खूप खास आहोत. जर आपण नसलो तर नक्कीच त्यांचे जीवन जगणे हे खूप कठीण होऊन जाईल किंवा पाहिजे त्या प्रमाणामध्ये ते जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकणार नाही, त्यांना आनंद मिळू शकणार नाही. मी आहे तर खूप बरे आहे, ज्यामुळे ते आनंद घेऊ शकत आहे, त्यांना बऱ्याच गोष्टी प्राप्त होत आहे. म्हणून स्वतःला आपण खूप खास समजतो, विशेष समजतो. मित्रांनो, 4 दिवस आपण जेव्हाही लांब राहून बघू दुसऱ्यांपासून, तर त्यांच्या जीवनामध्ये काही फरक पडतो आहे का, हे जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हा एक सत्य बाहेर पडतं, ते म्हणजे आपल्यामुळे इतरांच्या जीवनामध्ये काहीही फरक पडत नाही. मित्रांनो, ते जेव्हा किंवा त्यांना जेव्हा आपली गरज असते तर ती गरज भागवण्यासाठीच आपला फायदा करून घेतात किंवा आपली आठवण करतात. त्यांना काम नसेल तेव्हा आपला त्यांना काही उपयोग होत नाही. म्हणून मित्रांनो, हे सत्य जाणून घेतले पाहिजे की आपल्याशिवाय ते जगू शकणार नाही, खास जीवन जगू शकणार नाही किंवा आनंद मिळू शकणार नाही, तर असे नाही. मित्रांनो, सत्य वेगळे आहे, या सत्याला आपण जाणले पाहिजे. म्हणून स्वतःसाठी खूप खास जीवन जगणे, आनंददायी जीवन जगणे, आनंद प्राप्त करणे हे आपण नित्याचे आपल्या जीवनासाठी ठरवले पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.